ह्या वेळेस आम्ही पंधरा एप्रिलला लागण केली, त्यावेळेस ऊन ही काय सुद्धा बघितलं नाही.
बर. बर.
इतकं टेम्परेचर होतं तुम्हालाही माहिती आहे.
हो हो, या वर्षी भरपूर होता.
हां, मग त्यात आम्ही इतकं कष्ट केलं, एक दोन तास आम्ही दिवसाकाठी बसत असतो.
बर.
सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजता दिसतंय तोपर्यंत बंदच नाही तर दीड टनानं रोजच चालू आहे, रोज चालू दीड दीड टन.
बर. रोज चालू आहे.
एक एक तोडा पूर्ण तोडा करायचं म्हणलं तर पाच टन करायला नाही.
अहो रोजच चालवावं लागतो.
बर बर.
आधी दीड टन दोन टन निघत होतं, आता चार पाच टनाकडे गेले.
बर.
सरासरी तीन, आतापर्यंत तीन टनाचा आवरेज आम्हाला बसलं.
बर बर बर.
आता पाच टन होत,
एक तोडा तीन टनाचा.
हा.
आता पाच टनाचा होतोय.
आता सरासरी तीन टन शेवटपर्यंत होतंय का तेवढा?
सरासरी तुम्हाला सांगितली आता वाढणारी पाच सहा टन होणार.
आता वाढत जाणार.
आता वाढणार आहे, आता वाढणार.
आता ह्याला भरपूर माल लागतोय ना.
आता ती आता
हा हा
आणि ही कारली वाकडी वाकडी होत नाही ती, ही बघा ही
येईल पसरलाय, ह्याला अजून पण वाढत गेलो.
हा, वाकडे होत सरळ जायते.
वाकडी होत नाही, ह्याला आवरेज लय मिळतंय, पिशवीत कारली लय बसत नाही, ती लगेच भरती पिशवी.
हा हा आहे अडीच एकराचा कारल्याचा प्लॉट. तर सध्या आपण आहे सांगोला तालुक्यातील शिरभावी या गावामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण एका प्रगतशील शेतकऱ्याला भेटण्यासाठी आलेलो आहोत, जो मागील सहा ते सात वर्षापासून ही कारल्याची शेती करत आहेत आणि अतिशय उत्तमरित्या हे कारल्याची शेती करत आहेत, विक्रमी उत्पादन घेत आहेत. तर आता तुम्ही ज्या प्लॉट बघताय तर एप्रिलमध्ये भर उन्हाळ्यामध्ये चाळीस ते बेचाळीस अशा टेम्परेचरमध्ये ह्यांनी ह्या प्लॉटची लागवड केली होती. त्यात अतिशय उत्तमरित्या त्याची संगोपन करून आणि हा प्लॉट त्यांनी सक्सेस केलेला आहे. आणि त्यांना सुरुवातीला साठ ते पासष्ट रुपये एवढा कारल्याला किलोला दर भेटला होता. आणि कशा प्रकारे त्यांनी हे याची लागवड केलेली आहे आणि सुरुवातीला संगोपन केलेलं आहे आणि मागील सहा ते सात वर्षाचा ह्याचा ह्यांचा असलेला अनुभव कशा प्रकारे होता आणि त्यांचा इथपर्यंतचा प्रवास असेल आणि सध्याला जी लागवड केलेली आहे कोणत्या वाणाची लागवड आहे आणि नवीन शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना कारल्याची लागवड करायची कशा प्रकारे केली पाहिजे, वाणाची निवड असेल आणि ह्या प्लॉटला एकरी किती खर्च येतो एवढा मांडव वगैरे करण्यासाठी, त्याबद्दल बरेच काही प्रश्न आहेत. सर्व आपण माहिती या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा शेतकरी मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया. शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही जो प्लॉट बघताय तर या प्लॉटचे आज शेतकरी मालक आज आपल्यासोबत आहेत. तर मागील सहा ते सात वर्षापासून हे एक कारल्याची शेती करत आहेत. तर कशा प्रकारे त्यांनी अतिशय उत्तमरित्या ह्यांनी हा प्लॉट आणलेला आहे आणि कशा प्रकारे त्यांनी हे याचं संगोपन करतात आणि कोणत्याही प्रकारचा यावर व्हायरस वगैरे नाही आहे. तर आतापर्यंत त्यांनी तीन तीन टनाचं दहा तोडं केलेलं आहेत आतापर्यंत. तर ही किमिया कशी साधलेली आहे आणि याच्या मागचं यांचं कष्ट असलेलं कशा प्रकारे आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या.
सुभाष श्रीरंग माने,
तर कधीपासून शेती करताय तुम्ही आता?
मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून करतो.
बर, म्हणजे शेती हा व्यवसाय आहे तुमचा.
हम्म. हा हा
बर बर. मग कारल्याची शेती कधीपासून करता तुम्ही आता?
मागल्या सात वर्षापासून करतो मी.
बर, कसं काय कारल्याच्या शेतीचा नाद लागला? मग बाकी जास्त तरकारी आहेच.
ह्याच्या ह्याच्या अगोदर काय एवढं मला जाणवलं नाही, म्हणजे एवढं उत्पन्न मिळलं नाही, मिळलं पण मला पाहिजे असं मिळलं नाही.
बर, हां, बर, म्हणजे हां,
हां, पण ह्या ह्या वेळेस आम्ही पंधरा एप्रिलला लागण केली, त्यावेळेस ऊन ही काय सुद्धा बघितलं नाही.
बर बर,
एक तर टेम्परेचर होतं, तुम्हालाही माहिती आहे.
हो हो, या वर्षी भरपूर होता.
हां, मग त्यात आम्ही एक तर कष्ट केलं, एक दोन तास आम्ही दिवसाकाठी बसत असतो.
बर
सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजता दिसतंय तोपर्यंत.
बर, फक्त दोन तास आराम दिवसात, नाही दिवसभर काम चालूच तुमचं.
हां, आराम. हां, काम चालू.
बर बर. मग कशी लागवड केली आणि किती रोपं लागले ते, किती क्षेत्र किती आहे तुमचं आता हे?
ही अडीच एकर क्षेत्र आहे.
म्हणजे अडीच एकराचा प्लॉट आहे का तुमचा कारल्याचा?
हा, अडीच एकर आहे प्लॉट.
बर बर बर. मग किती रोपं लागली यामध्ये अडीच एकरामध्ये?
ह्यात आम्ही एक वाल पंधरा द्वारे डबल लावलं, ज्या त्या ऑन इनलाईन जे आहे ना त्या गुंडीला शेजारी लावलं, आणि निम्यातनं इकडं ही आपण उभा राहिलोय ना ह्यात एकाडे एक लावलेलं आहे खाली.
हम्म हम्म हां हां, बरं बरं. म्हणजे डबल नाही, तिकडे डबल आहे, म्हणजे डबल रोप लावलेला आहे का तुम्ही?
हा, तिकडे डबल आहे. हा, इथं शेंगल लावलेलं आहे.
आणि इथं सिंगल रोप आहेत का? मग तसं काय केलं तुम्ही?
ती रोपं उरली ना, ती जमलिंग झालं, तुट तुटाळी ती रोपं तयार करताना तुटाळी होती ती, म्हणून हजार दीड हजार बिया आम्ही एक्स्ट्रा टाकलेले होते.
बरं बरं बरं, जास्त घे. बरं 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 बरं.
मग ती सगळंच उगवण झाली त्यावेळेस, ते झालंच नाही.
म्हणजे खराब काय झालं नाही तुमचे, जळ वगैरे कुठं काय झालं नाही?
हां, मग आम्ही काय केलं, जाऊ द्या काय होईल ते होईल म्हणून.
बरं बरं. मग त्याला माल लागलाय का चांगला आता जे डबल झालंय तिथं?
भरपूर माल, भरपूर जरा दाटण होती पण माल भरपूर निघाला आतापर्यंत.
हां, बरं आता, बरं बरं आत
रेटमध्ये ती गावलं फुल पन्नास पंचावन्न रुपये रेटमध्ये गावलं.
होय,
आता रेट थोडा कमी झाला, पंचेचाळीस पण.
बरं. मग आता हे सगळे एका टायमिंगला तुम्ही लागवड केलेली आहे का?
हा, एका वेळेस केलेले.
बरोबर. आता टोटल रोपं किती आहेत आता अडीच एकरामध्ये सध्याला?
अडीच एकरामध्ये तशी तीन हजारच बसायला पाहिजे, आपण साडेचार हजार बसवली ती, म्हणजे दीड हजार डबल लावलेली, डबल लावलेली
बर बर बर. मग ते तुम्ही म्हटला की जास्त हा डबल लावल्यामुळे, ते डबल लावल्यामुळे काय तोटा वगैरे झाला का काय? तसं काय नाही झालं तुम्हाला?
नाही जाणवते. खाली आता पिवळं पडायला लय दाटण झाली ना, म्हणजे जास्त पानं एकाले.
हा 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 हा, कॉम्पिटिशन लागलं झाडामध्ये.
हा, जेवढं हवा ऊन मिळेल तेवढं चांगलं.
हा, ते कमी चांगलं चांगलं, बरं.
आता ही एक आड एक लावली, कसं आहे माल बघा ही.
हा, इकडे टवटवीत माल दिसतोय जरा, आणि माल पण माल पण जास्त आहे.
हा, आणि माल बी जास्त आता ह्यात निघायला लागायला.
हा, मग हे वळीतील अंतर किती ठेवलं तुम्ही आता साधारण?
वळीतलं आपलं तसं कारली आम्ही लावतो साडेसात फुटावर, ट्रॅक्टर बसायच्या मापान.
बर.
मग आपण पिरोजी लागण केलेली दहा फुटावर केलेली.
हम्म हम्म हम्म. बर बर.
मग दहा फुटावर केल्यामुळं आम्ही तसंच एका साईडला पेरू घेतला आणि एका साईडला कारलं घेतलं.
कारलं घेतले. हा हा, पाहिलं मी.
हां, पेरूची झाडं बारकी असल्यामुळं तवर कारल्याचं पीक निघून जातंय.
हा हा, बरं. म्हणजे कारलं लावायचं तुम्ही पेरू लावलेला होता आणि त्यानंतर
हा, अगोदर लावलेलं आहे पेरू.
डबल पीक घेतलं का?
तुम्ही बोध वगैरे करून.
हा, बोध केला, ती शेणखत ओतलं त्याला भरपूर साईड.
हा हा हा. आणि एका रोपातलं अंतर किती ठेवलेलं आहे तुम्ही आता सिंगल सिंगल इथं लावलेलं आहे ते?
अडीच फूट आहे.
अडीच फूट योग्य आहे का?
हा, आणि खाली सव्वा फूट आहे. ही अडीच फुटा योग्य.
बरं बरं योग्य आहे.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांनी लागवड करताना अडीच फुटावरती लागवड केली पाहिजे रोपातील, आणि ओळीतील सहा फूट ठेवलं तरी काही हरकत नाही.
हो हो हो. नाही, ज्याच्याकडे ट्रॅक्टर आहे ना त्याला साडेसात आठ फूट ठेवायचं, आणि हातान ज्याला फवारा आहे ते सहा फुटावर चालतं.
हा बरं बरं म्हणजे माल काढताना बरं बरं तुम्ही फवारणी वगैरे ट्रॅक्टरनच करा.
पूर्ण ट्रॅक्टरनं आम्ही करतो, हातानं काय नाही.
बरं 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 मग हे याला मांडव वगैरे सगळा उभा करायला किती खर्च आला तुम्हाला एकराला तरी?
साधारण एकरी दीड लाख रुपये सगळं पहिल्यापासून करायचं असेल तर.
एकराला खर्च.
हा, शेणखत, मल्चिंग पेपर,
ते सगळं आलं त्यात,
हा
सगळं सगळं म्हणजे ती चालू होच तर दीड लाख रुपये एकराला खर्च येतो.
पेपर पेपर हे सगळं
म्हणजे काय तुमचे ड्रिचिंग फवारणी वगैरे असं सगळं धरून?
हा, ते सगळं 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 दीड लाख रुपये एकराला येतो खर्च.
बरोबर एकराला. मग आता ही वरनं सगळं तुम्ही ताराचं वगैरे मांडव केलेलं आहे काय?
हम्म. ही पूर्ण आम्ही तारा वाढले आडव्या उभ्या,
तारच
अरे बाबा,
आणि त्यात ही अशा ही लायलन टाकले ना.
लायलनचं म्हणजे तुंगत वगैरे तुम्ही वापरलेलं आहे.
हा हा हा.
मग हे किती फुटावरती तुम्ही येळू लावलेले आहेत?
ही दहा फुटावर असेल लाईनीला.
बरं, लाईनीत दहा फुटावर एक उभ्या लावलेल्या आहेत तुम्ही.
हम्म. उभा लावलेला आहे.
बरं बरं मग तुम्ही हे रोप किती रुपयाला तुम्हाला बसलं होतं तरी साधारण सुरुवातीला?
रोप आम्हाला आम्ही बी नेऊन दिलत ना तयार करायला, आम्हाला ऐंशी ऐंशी पैसे घेते तयार करायला.
बरं बरं तुम्ही तयार करायला बी देऊन त्यांच्याकडून रोपं तयार करून घेणे, मग ते किती दिवस ठेवते त्यांच्यापाशी त्यांच्याजवळ?
हम्म. आपल्याला चौदा ते पंधरा दिवसात रोप देते.
आणि नर्सरीमध्ये देता का तुम्ही करायला?
हा, टाकल्यापासून आपण तयार करायला पंधरा दिवसात रोप आपल्याला देते.
बरं बरं मग बरं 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 मग ते आलं लगेच तुम्ही लागवड करून
हा, लागवड लागवडच करायची, नाही तर ते लय वाढते खाली असं.
किती खर्च येतो म्हणजे बिया देऊन रोपं तयार करायला एकाचा?
ते कसं असतंय माहित आहे का, आता पाकिट आहे साडेसातशे रुपयाला, सहाशे तीस रुपयाला.
हा बर
मग आपल्या आपल्याला ही आपण ही करतो आधी माप काढतोय, तेवढंच बिया द्यायचं आणि ते तयार करून आणायचं.
बर बर मग
हे जे दीड हजार आपण जास्त टाकलं होतं ना गेल्या वेळेस आम्हाला उगवण कमी झाली आणि रोपं पुरली नाही घेताना.
हा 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 म्हणजे ह्याच्या आधीचं पीक घेता ना तुम्ही. बरं बरं मग त्यामुळे ह्यावेळेस तुम्ही जरा जास्तच दिलं बिया.
हा हा हा
बरं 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 मग आता किती दिवस झालं प्लॉट चालू होऊन तुमचा आणि किती तोड झाले?
हा. दहा तोड झाली.
दहा तोड.
हम्म
तुम्ही म्हटला तीन तीन टनाने तोड झालेलं आहे सगळं.
हम्म.
होय.
आता ऐकून घ्या की आधी दीड टन दोन टन निघत होतं, आता चार पाच टनाकडे गेले.
हां बर
सरासरी तीन, आतापर्यंत तीन टनाचा आवरेज आम्हाला बसलं.
बर बर बर
आता पाच टन होत,
एक तोडा तीन टनाचा.
हा आता सरासरी तीन टना शेवटपर्यंत होतंय का तेवढा?
आता पाच टनाचा होतोय. मग सरासरी तुम्हाला सांगितली आता वाढणारी पाच सहा टन होणार.
आता
आता वाढणार
आता
वाढत जाणार.
अजून, आता वाढणार आता.
ह्याला भरपूर माल लागतोय ना.
हा हा
ती आता येली पसरलाय, ह्याला अजून पण वाढत गेलो.
आणि ही कारली वाकडी वाकडी होत नाही ती, ही बघा ही ही वाकडी होत नाही ती, ह्याला आवरेज लय मिळतंय.
हा वाकडे होत नाही, सरळ जायते. हा
पिशवीत कारली लय बसत नाही ती, लगेच भरती पिशवी.
मग मार्केटिंगला वगैरे कुठे नेता तुम्ही?
आमचं सोलापूर मार्केट आहे.
सोलापूरलाच.
हम्म.
मग असं लांब वगैरे पुणे मुंबई अशा ठिकाणी नेत नाही का?
नाही, आम्ही तिकडे जात नाही. आमचं दुकानच सोलापूरला असल्यामुळं माझ्या मुलानं चालू केलं, पुतण्या आता चालू होतोय मुलगा.
बरं बरं म्हणजे तुमचं गाळा आहे का आडत त्याची काय
हां हां.
हा, गाळा आहे, गाळा आहे. आम्ही भाड्याने घेतले फोन पार्किंग म्हणून.
काय नाव त्याचं मग? बर बरं बरं मग तुम्ही कारलीच घेता का तिथे फक्त दुसरं कुठले पण माळत?
दुसरं बी आहे, शेवगा चालू आहे, मिरची चालू आहे, भोपळा चालू आहे, दोडका चालू आहे. जी शेतकऱ्याकडे आहे ते सगळंच.
तरकारी तरकारी जी काय सगळं आहे.
बरं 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 बरं.
हा
बर, मग आता माझा एक प्रश्न राहून गेला की तुम्ही हे जे अ, लागवड करायला आधी मशागत कशी केली ती, बोध वगैरे कशा प्रकारे तुम्ही केलं? कारण तुम्ही आधी पेरूची लागवड केली ती.
आम्ही आम्ही काय केलं, पेरूला चिटकून फनाटी मारली दोनदा, दोन वेळा रूट रोवून घेतलं, पुन्हा कट्ट सोललं, कट्ट्याच्या एका साईडला त्या साईडला शेजनी कॅरेट होत गेलं भरपूर.
बर. हा. हा. हम्म हम्म. हा. बर.
हम्म.
आप-
साधारण एवढ्या लागा नाही अडीच एकराला आम्ही वीस पंचवीस डम्पिंग शेणखत घातलं.
वीस पंचवीस डम्पिंग अडीच एकराला.
हम्म. हां
बापरे, फक्त शेणखतच वापरला तुम्ही. मग त्यात काय बेसळ डोस वगैरे?
हां हां त्यात पुन्हा काय केलं, पंधरा पंधरा सुपर फॉस्फेट वरण असं थोडं थोडं टाकून दिलं आम्ही.
हा हा. टाकलं, मग परत ती बांधून घेतलं तुम्ही.
हां, पुन्हा मोजवून घेतलं, हे कुंड हे कुंड शेंडी मोडली आणि त्याच्यावर पुन्हा मल्चिंग पेपर टाकला.
हा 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 हा. मग आता ही लागवड करताना म्हणजे प्रत्येक वेळी आता ह्यात तुम्ही पहिलं पीक घेतलेलं आहे का हे दुसरं तिसरं काय असं पीक आहे शेतामध्ये?
नाही नाही, ह्यात पहिल्यांदाच कारल्याचं लागल. ह्यात डाळिंब होतं, डाळिंबात सुद्धा माझा नंबर आलता वाशीत ही.
पहिल्यांदा डाळिंब. अरे वा.
होय,
हा हा हा. आता बरेच शेतकरी कारल्याची लागवड करायची म्हणजे घाबरते थोडं, म्हणजे व्हायरस वगैरे वगैरे तर.
घाबरते नाही नाही नाही, ते ही द्राक्षापेक्षा कारलं म्हणजे नाजूक आहे, येत नाही, त्याला लय अपदावं लागते आणि एक तास सुद्धा इकडे इकडे होऊ देऊन चालत नाही.
हम्म हम्म हम्म. येत नाही. बर. हा, तुम्ही म्हटला दिवसातला फक्त दोन तास, मला वाटतं तुम्ही जेवणालाच थांबत असाल, तेवढाच ब्रेक घेता तुम्ही.
हा हा हा, तेवढा तेवढाच ब्रेक.
बरं, मग ह्याला व्हायरस वगैरे मी आता पाहिलं तसलं काही सुद्धा अटॅक नाही. कशा प्रकारे तुम्ही काळजी घेता आणि शेतकऱ्यांनी कशी काळजी घेतली पाहिजे?
आम्ही लावल्यापासून चालू होस तर, कारलं तोडायला चालू होस तर आम्ही लिक्विड ह्यानं सोडत नाही, आम्ही पाठवल्या पंपानं ड्रिचिंग देतो.
हा. म्हणजे बरं, मग ड्रीपद्वारे तुम्ही लिक्विड सोडत नाही?
आता चालू केलं की चालू झालं, कारलं निघायला चालू झालं, पुन्हा ड्रिपनं सोडायला सोडायला चालू.
हा हा. बरं बरं बरं.
त्याची ताकद कमी होऊ देत नाही आम्ही थोडक्यात, म्हणजे व्हायरसला बळी पडून या ह्यासाठी.
हा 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 हा. मग काय फायदा?
आणि टेम्परेचरमध्ये आम्ही लिक्विड आणि पाणी रोज संध्याकाळी मारतो ब्लोरनं.
बरं, तुम्ही हा प्लॉट भर उन्हाळ्यात लागवड केली असं तुम्ही म्हटलं.
हां, पंधरा एप्रिल म्हणजे तुम्ही बघा की थांबू वाटत होतं का,
हो, मग त्यात सुद्धा तुम्ही कसं काय मेंटेन केलं एवढं?
मग तीच का सांगतोय ना, टॉनिक आणि पाणी आम्ही संध्याकाळी ब्लोरनं मारतच होतो, पाऊस पडल्यासारखं त्याला हे टेम्परेचर कमी करत होतो.
हा हा हा. म्हणजे बरं बरं बरं. हम्म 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 हम्म. ह्याला फवारणी वगैरे कुठल्या प्रकारच्या असते त्या आणि किती दिवसातून तुम्ही करता?
आम्ही दोन दिवसातून एक करतो, एक दिवसाआड तिसऱ्या दिवशी व्हायरससाठी ही बारकी आपली पांढरी माशी, हिरवी माशी, त्याच्यासाठी टाटा मानिक मार्कर मारतो आम्ही.
म्हणजे कशासाठी आणि? हा. हम्म हम्म हम्म. बर बर बर.
हां, पुन्हा हां पुन्हा हे आपलं बायो तीनशे तीन कॅब्रा टॉप, पुन्हा भोरीसाठी आम्ही सल्फर मारतो.
म्हणजे रोगराई येऊ नये म्हणून. हम्म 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 हम्म. बर बर बर. हे तीन दिवसाला मारावं लागतं म्हणजे व्हायरस वगैरे काय असं रोगांचा अटॅक होणे म्हणून.
हां हां,
त्याला जास्त भीती कशी असते? व्हायरसचीच असते असं म्हणतात.
व्हायरसची जास्त आहे आणि आमच्याकडं त्या बाकीच्या लिक्विडापेक्षा स्लरी जास्त नाट आहे.
हं. बर बर बर.
मुतारीन शेण आम्ही विजू घालून त्याचा अर्क काढून सोडतो ड्रीप.
बर बर. किती दिवसाला सोडता तुम्ही?
आम्ही जमल तसं, आता जमन आहे ना, ही कारल्यातनं जमलं नाही तरी आठवड्यात नाही एकदा सोडतोच आम्ही, काय बी करून.
हो, तुम्ही म्हटला की बरं. हम्म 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 हम्म. मग किती दिवसाला तोडा होतो तुमचा आता? किती दिवस सलग चालू?
बंदच नाही तर दीड टनानं रोजच चालू आहे, रोज चालू दीड दीड टन.
रोज चालू आहे.
एक एक तोडा पूर्ण तोडा करायचं म्हणलं तर पाच टन कारलं नाही.
बर बर बर. मग आजी सुद्धा सोबत आहेत, आजी सुद्धा करू लागतात का तुम्ही?
ह्याने ह्यांचं काय नाही, फक्त आम्हाला इथं आधार देते त्या, पाणी आणून द्या गार फ्रीजमधलं, हे
बर बर
सगळं पुरवावं लागतंय
आणून द्या ते आणून द्या, ह्यांनी ते आम्हाला लय
हा,
खाण्यापिण्यापासून.
मदत केली.
म्हणजे देखरेख वगैरे करतात, काळजी घेतात, म्हणजे तो म्हणजे
हा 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 हा
काळजी घेतल्याशिवाय
प्लॉटचे पण आणि
हा.
कसं?
तुमचे पण काळजी घेतात.
आणि ह्यांना मी सांगतो इकडं कोणाला येऊ देऊ नका कारल्यात आपल्या ही
बरोबर आहे की,
हा,
ती म्हणजे.
म्हणजे शेतीसोबत तुमची पण काळजी घेतात म्हणायचं.
हा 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 हा.
बरं बरं बरं. म्हणजे आजींचा तुम्हाला चांगला आधार आहे म्हणायचं.
मग आमचा आधार आहे, अहो लय आधार
आधार आहे, आधार आहे. हा
बर बर बर.
आहे.
हा.
हा?
बर.
आम्ही हाय सगळीजण आम्ही मिळून करतो. माझं तरी पोरग नाही आज, बाहेर गावला
हा
आणि यांचा मुलगा बी थोरला सुरेश म्हणून नाव आहे, त्याने
गेलाय.
बर.
बी आम्हाला मदत केली ना.
हम्म हम्म हम्म.
मधल्या मोकळ्या टायमात ही मांडव करू लागायचं, हे आमचा हाल बघून.
मांडव हे करू लागितलाय.
बर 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 बर.
हा, माणसं मिळाली नाही ती उन्हात
मग आम्ही बसत नाही की.
हा हा.
ही ती कोण यायला तयार नसायचं.
बरोबर. मग हे तुम्ही जी ही जाळी बांधलेली आहे ह्याला, मग ही जाळी यूज अँड थ्रो केलेली आहे
हा,
हा हा.
कसं आहे?
ही प्लॉट संपला का जाळी अशी इळ्यानं कट करत जायचं, खाली पडतंय सगळं ती, ती काढत बसायची नाही.
बरोबर बरोबर. मग ही कशी बसली तुम्हाला जाळी, म्हणजे
जाळे तीनशे साठ रुपये किलो बसले.
किलोवर कुठून आणली ती जाळी?
हा हा. आम्ही सांगोल्यातनं जाणतो, शेजाळ म्हणून आहे आमची पाहुणे बी आहे ती, होलसेल बी त्यांचं हे आहे.
बरं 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 बरं. यूज अँड थ्रो साठी ही जाळी चालते म्हणायचं.
हा हा हा.
ते साधारण एकराला किती किलो लागते हो?
साधारण एक दहा किलो लागते एकराला.
एकराला दहा किलो.
हा, दहा ते बारा किलो लागते.
मालाची चकाकी किंवा साईज येण्यासाठी तुम्ही ह्याला काय फवारणी वगैरे काय असते का?
ह्याला खालूनच भरपूर लागते,
खालनच आहे,
खालून.
वरून वरून काय नाही लय काय.
वरण नाही काय, खालनच आहे सगळं.
बरं बरं
टॉनिक बिनिक काय एवढं काय म्हणजे त्याला हे नाही.
बरं. काय काय सोडता ह्याला तुम्ही, म्हणजे फुगवण वगैरे होण्यासाठी किंवा कलर आहे?
आम्ही तेरा चाळीस तेरा मिलांज म्हणून मायक्रोन्यूटर आणि चोवीस चोवीस हे आलटून पलटून एवढं सोडतो आम्ही.
हम्म हम्म. हा हा. बर. किती दिवसाला सोडता तरी?
आम्ही तोडा झाला का तोड सोडतोच बाबा.
आता थोडा झाला.
एक दहा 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 द्वाऱ्याचा तोडा झालाय आज, त्या दहा द्वाऱ्याला त्याच दिवशी सोडायचं.
हा, मग ती कसं तुम्ही म्हणजे ड्रीपद्वारे सिस्टीम वगैरे करून ठेवलेली आहे?
हा, करून ठेवलेली तेवढं आम्ही तोडतोच आणि तेवढ्याला लिक्विडच सोडतो.
बरं बरं बरं. म्हणजे दोन एकरात आज तुमचं समजा दहा ते बारा गोळ्याचे जर थोडा झाला असला तर तेवढ्यालाच लिक्विड सोडायचं, म्हणजे ते.
हा, तेवढ्याला तेवढ्याला सोडायचं. नाहीतर हे कडल्याला आता ही मार्केटमध्ये पुन्हा चालत नाही, ह्याला सोडलं हे केवढं होतं आताच पुढे होय.
हा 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 हा.
मग ह्याला
होतं
तोडायला येतं,
लगेच लिक्विड सोडायचं, तर ही चा मागलं तोडूस तर ही तयार होत.
तर तिकडल्या काल तोडल्यावर
तयार होतं मला लगेच.
हम्म.
रात्री सोडलं की त्याला.
बरोबर. मग तुम्ही म्हटलं की बाहेर वगैरे मार्केटिंग करत नाही, मग बाहेरच्या मार्केटला साईज मालाची कमी वगैरे लागते, तसं काय आहे का?
होय. अं, पुण्याला तुम्हाला सांगतो की पुण्याला यावं ह्या साहित्यावर चालत नाही, ही लय मोठी आहे, एवढं ही चालतं, हे आपल्याला द्यायला परवडत नाही ना पुण्याला.
हो काय ते हम्म हम्म हम्म. बरं बरं. ही बारकी साईज. हा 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 हा.
मग या अशी कारली तो वजन येत नाही, पिशव्या भरत नाही त्या.
बरं बरं बरं.
हम्म.
मग आता सोलापूरला नेताना किती किलो पेशा भरून येतात?
दहा किलो दहा किलो.
दहा किलो प्लास्टिकच्या.
हम्म हम्म
बरोबर. आता दहा तोड झालेत म्हटला तुम्ही, आता इथून पुढे किती महिने प्लॉट चालेल साधारण तुमचा?
हम्म. आणखी दोन महिने चांगलं चालेल, आता चालू झालंय असं हे जेवढं दोन महिने एक नंबर चाल चाल आणि चालवायचंच.
अजून दोन महिना व्यवस्थित चालतंय. बरं बरं बरं.
हं.
आता पाव आता पावसाळा तर चालू झालेला आहे, पाऊस काय अजून थोडासा अजून झालेला नाही एवढा
जेवढा पाऊस असेल तेवढं कारलेलं चांगलं.
चांगलं, म्हणजे काय अडचण येत नाही पावसाळ्यात.
हम्म, एक नंबर. ए जेवढा पाऊस पडेल ना
काय काय नाही.
हा,
तर रान फक्त चिबडीच नको, पाणी लागणार हे ते.
म्हणजे पाण्याचा निचरा होणारा पाहिजे.
अशा खडकाळ रानाला जेवढा पाऊस पडेल तेवढी कारली जास्त डबलच निघते ती.
बरं बरं. म्हणजे पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे याला.
हा, जमीन पाहिजे.
बरं बरं. मग ह्याला पाणी वगैरे असेल तर थोडंसं रोगराईचं प्रमाण होतं का, कसं काय?
पुन्हा आपल्याला चाला येत नाही, खालनं पिवळं पडायला चालू होतं पाणी जास्त झाल्यावर, मुळ्या बंद पडतात ना त्याच्या.
हां हां, बरोबर.
हम्म.
साधारणतः ह्याची लागवड करायसाठी योग्य हंगाम कोणता, म्हणजे कुठल्या महिन्यात लागवड केली पाहिजे शेतकऱ्यांनी?
आम्ही ही ही जात अशी कारली आता जूनला सगळ्यांनी लावली, ते असं प्लॉट आहे तर वर आले तर ह्याला आगाप लागण केली तर त्याला सांभाळावं लागते, सक्सेस होत नाही.
हां, बर. हम्म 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 हम्म
मग आता मी कशी माझी जिद्द वाया जाऊन पंधरा एप्रिल म्हणजे बघा की पंधरा एप्रिलला काय टेम्परेचर होत, हां माणसाला थोडं तर बाहेर असं ही ती
बरोबर आहे. हम्म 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 बरं बरं, भरपूर होतं, पण चाळीस पर्यंत तर आपल्या हे होतं, चाळीस एक्केचाळीस पर्यंत टेम्परेचर होतं सर.
बेचाळीस त्रेचाळीस होत.
हो हो हो, त्यात सुद्धा तुम्ही एवढा प्लॉट सक्सेस केला.
हां आप दोन आम्ही आपदलो भरपूर
मग त्यावेळेस लागवड केलेली आहे, आता तुम्हाला त्याचा फायदा व्हायला लागला.
फायदा व्हायला. आता लागणी केलेला रेट नाही ना
म्हणजे सुरुवात हम्म सुरुवातीलाच व्यवस्थित सांभाळावं लागतंय.
लागते.
बरोबर बरोबर, ओके. तरी साधारण एकरी किती टन उत्पन्न निघतं यातनं?
माझा अंदाज आहे बघा अडीच एकरात पन्नास ते साठ टन कारली निघायला पाहिजे.
तुमचं टार्गेट आहे?
हा टार्गेट निघणार आहे.
बरं बरं बरं, म्हणजे परवडतंय हा.
साठ साठ ते सत्तर, कमीत कमी साठ, जास्तीत जास्त सत्तर.
हम्म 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 मग तुम्ही ही जी वाण आहे, कुठला वाण म्हणला तुम्ही?
ही आहे नामदारी.
नामदारी.
हम्म.
तर हेच वाण का लावला तुम्ही? दुसऱ्या जर मार्केटमध्ये व्हरायटी होत्या की भरपूर?
ते आपल्याला ह्याचा अनुभव आलाय ना, माल भरपूर लागतो.
बरोबर. मी कधी वर्षापासून ह्या वाणाची तुम्ही लागवड करताय साधारण?
हे आम्ही तीन वर्ष झाले ह्या ह्या वाहनाची करत
म्हणजे चांगलं तुम्हाला यातून प्रॉफिट राहते ॲव्हरेज वगैरे. पण रेट कसा भेटला तुम्हाला आतापर्यंत आणि आता काय चालू?
आतापर्यंत मध्ये साठ पासष्ट त्रेसष्ट पंचावन्न पन्नास, आता थोडं कमी आलंय, आता थोडी थोडी कारली यायला लागली मग पंचेचाळीस पन्नास रुपये आहे आता बी.
बर. हो, आता म्हणजे लागवडी पण वगैरे आता चालू आहे.
हम्म.
ओके, तर धन्यवाद, तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप आभार आहे. आजी सुद्धा तुमचं खूप आभार आहे. ओके, चालतंय, धन्यवाद. ओके, तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. जरी माझे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.
धन्यवाद.